नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे सुलेमान देवळा ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. तेजवार्ताच्या वृत्ताची दखल घेत वन अधिकारी सुलेमान देवळात दाखल. सामाजिक कार्यकर्ते श्री परमेश्वर घोडके यांचा पुढाकार. ASHTI तालुक्यातील सुलेमान देवळा गावात गेल्या आठ दहा दिवसांपासून दोन बिबट्यांचा वावर सुरू असून या बिबट्यांनी आतापर्यंत अनेक शेळ्या आणि कुत्र्यांवर हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती गावातील समाजसेवक श्री परमेश्वर घोडके यांनी तात्काळ वन विभागाला दिली. तसेच Tejwarta या यूट्यूब मीडिया आणि प्रेस मीडियाच्या माध्यमातून या गंभीर विषयावर प्रखरपणे प्रकाश टाकण्यात आला. मीडियाच्या या दणक्यामुळे ASHTI one विभागाची टीम सलग दुसऱ्या दिवशीही गावात दाखल झाली. वन अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत बिबट्यापासून स्वसंरक्षणाचे मार्गदर्शन केले आणि आवश्यक खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हे दोन्ही बिबटे डोंगरावरील उंच दगडांवर अनेक तास बिनधास्तपणे बसलेले दिसतात आणि कधीही लोकवस्तीवर प्रवेश करतात. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामस्थांनी समाजसेवक श्री परमेश्वर घोडके यांच्या माध्यमातून वन विभागाला पिंजरा लावून बिबट्यांना पकडण्याची मागणी केली आहे, जेणेकरून गावकऱ्यांना सुरक्षित वातावरण मिळू शकेल. Tejwarta news network, Suleman Deola, ASHTI.
गेल्या आठ दिवसापासून आमच्या भागात दोन बिबट दिसतात. त्या बिबट्यांची आम्ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आणि वनीकरण त्याची पूर्वकल्पना दिली होती. त्या निमित्ताने तुम्ही आष्टीची टीम आमच्याकडे आलात, त्याबद्दल तुमचं स्वागत आहे. पण अं, साहेब, विषय असा आहे, जो पण बिबट दिसतो आणि निघून जातो किंवा काही एखादी शिरी गाई घेऊन जातो, तो पण आम्हाला त्याची भीती वाटत नाही. पण आम्हाला त्याची भीती याच्यामुळे वाटते की तो त्या दगडावर येऊन दोन तास बसतो, तास बसतो. त्याच्यामुळे आमची ग्रामस्थाच्या मध्ये तुम्हाला एक विनंती आहे, बुवा, होता होईन तेवढा तो तुमचा प्राणी आहे, ते तुम्ही घेऊन जा. एकोणीसशे शहाण्णव पासून इथं वनीकरणचं काम चालू आहे, पंच्याण्णव पासून साहेब या गोष्टी.
पंच्याण्णव पासून पंच्याण्णव पासून.
आम्ही एक तुमची फांदी तोडली नाही, एक तुमच्या पशु आमच्यापासून तकलीफ नाही, आम्ही तुमच्या वनीकरणाला काही तकलीफ दिली नाही. त्याच्यामुळे आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही तेवढा तुमचा प्राणी होता होईल तेवढा आमच्यावर अटॅक करायच्या आधी घेऊन जा, एवढी माफक अपेक्षा आहे. बाकी आमची तुमच्याकडून काही अपेक्षा नाही.
सुलेमान सुलेमान देवळा आणि भोजेवाडी परिसर अ, लागून आपल्या डोंगर आहे, त्यामुळे आपल्या याच्यात बिबट प्र- प्राण्यांचा वावर असल्याचं आपल्या अनेक शेतकऱ्यांना दिसून आलेलं आहे. त्यामुळे आपण काय काळजी घ्यायची तर त्याबद्दल सांगणार आहे. आपण संध्याकाळी चारच्या नंतर अ, शेतीमध्ये थांबायचं नाही आणि बसून काम के- जरी करत असले तरी थोड्या थोड्या वेळाने उठून पाहत लक्ष द्यायचं आहे आजूबाजूला. डोंगराच्या कडेला ज्याचे ज्यांचे शेत येतात त्यांनी तर काळजी घ्यायचीच आहे. परंतु लहान मुले वगैरे असतील तर शाळेत तिथे ये जा करताना त्यांना अ, मोठ्या माणसासोबत पाठवायचे किंवा एकटे सोडायचे नाही. लहान लहान मुलांना संध्याकाळी बाहेर सोडायचे नाही. आता गावाकडे अ, संडास बाथरूमचा एक इश्यू असतो, ते संडासला वगैरे आपण बाहेर डोंगराच्या कडेला जातो तर तिथं एक जाण्याचं थोडं हे करायचं, ते टाळायचं आपल्याला.
आणि आणखी अ, रात्री भिजणं वगैरे असतंय आपलं, तर भिजायला पण थोडं दिवाबत्ती किंवा गाणे वगैरे लावून जायचं आहे. आपण एकापेक्षा जास्ती मा माणसं सोबत घेऊन जायचं आहे आणि आवाज करायचा आहे मोठ्याने. आपलं जे पशुधन वगैरे असेल तर पशुधनाला अ, शक्यतो बंदिस्त गोठा करायचा आहे, तार कंपाऊंड वगैरे लावून घ्यायचं आहे आणि तिथं उजेड ठेवायचा आहे. प्रकाश प्रकाश ठेवून शेतीमध्ये आवाज आवाज करणारे बाजारामध्ये भोंगे भेटत आहेत बघा आजकाल, ते जरी ठेवले तरी आपल्या आजूबाजूला बिबट येणार नाही. तर ही दक्षता घ्यायची आहे सर्वांनी आणि स तसं काही वाटलंच तर आम्हाला वन विभागाला संपर्क साधायचा आहे. तात्काळ आम्ही या ठिकाणी येऊन जाऊ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.